कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एकीकडे मोबाईल आणि सोशल मीडियाच्या काळात अनेक मैदानी खेळ लुप्त होत असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आपल्या मातीतले पारंपरिक खेळ टिकून राहण्यासाठी ओम साई क्रीडा मंडळातर्फे येत्या 5 व 6 एप्रिल रोजी भव्य अशा जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन खेड येथील शिवतर रोड येथे करण्यात आलेले असून या स्पर्धेची पूर्व नियोजनाची तयारी करत असताना यश खेडेकर, सागर खेडेकर, NB Patil व इतर आयोजक उपस्थित होते. या संपूर्ण स्पर्धेची माहिती ओम साई क्रीडा मंडळाचे सदस्य यश खेडेकर यांनी माझे कोकणशी बोलताना दिली आहे. पाहूयात.
नमस्कार, मी शुभम. तुम्ही बघताय कोकणाचा नंबर 1 चॅनल माझे kokan न्यूज चॅनल. एकीकडे मोबाईलच्या युगामध्ये तरुण पिढी हरवली असताना आता मैदानी खेळ आपल्याला खूप कमी कमी प्रमाणात पाहायला भेटतात. अशातच एक युवा पिढी, एक युवा आदर्श घेऊन खेडवासियांसमोर समोर आलेला आहे. ओम साई क्रीडा मंडळातर्फे भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन खेडमध्ये होतं आणि आयोजनाचं स्वरूप, आयोजनाचं संपूर्ण नियोजन कशा प्रकारे असणार आहे आपण आयोजकांकडून ऐकून घेऊया. खरं तर ह्या तुमच्या निर्णयाचं स्वागत आहे. बघायला गेलं तर मैदानी खेळ हे खूप कमी प्रमाणात असते आणि कबड्डी त्यातल्या त्यात जर बघायला गेलं तर कोकणामध्ये खूप प्रसिद्ध आहे, पण तो खूप कमी प्रमाणात खेळला जातो. आणि आजची जी युवा पिढी आहे ही मोबाईलमध्ये पूर्णपणे हरवून गेलेली असते. मोबाईलमधले गेम असतील किंवा मोबाईलमध्ये रील्स बघणे असतील, याच्यामुळे जे मैदानी खेळ आहे त्याच्याकडे युवा पिढीचे असतील हे दुर्लक्ष कमी होते. आणि अशातच तुम्ही युवा मूल एक पुढाकार घेऊन जिल्हास्तरीय सर्वात मोठी स्पर्धा या ठिकाणी भरवत आहे. स्पर्धेचं आयोजन कशा प्रकारे असणार आहे, या स्पर्धेचं नियोजन कशा प्रकारे असणार आहे आणि ही संकल्पना कशा प्रकारे सुचली, काय सांगशील याची पहिली प्रतिक्रिया?
नमस्कार, मी एक ओमसाई क्रीडा मंडळाचा एक सदस्य. संकल्पना अशी झाली की आम्ही सातत्याने तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा दरवर्षी आयोजित करत असतो, परंतु ह्यावेळी सर्व खेळाडूंनी एक विचार केला की आपण एक रत्नागिरी जिल्ह्यामधील एक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं एक आयोजन करूया, जेणेकरून बाहेरचे खेळाडू आज आपल्या इथे खेळून आपल्या लोकांनाही हा खेळ पाहायला मिळेल, त्यातूनच आम्हालाही काही शिकायला मिळेल. या दृष्टिकोनातून आम्ही आज नियोजन केलेलं आहे जिल्हास्तरीय स्पर्धेचं.
या स्पर्धेसाठी एकूण निमंत्रित संघ असणार आहेत, कोणते कोणते असे नामवंत निमंत्रित संघ या स्पर्धेला निमंत्रित असणार आहेत?
नक्कीच खेडमधील जय गणेश खेडसारखा एक नामांकित संघ आहे, तसेच काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे आहे, तसेच दापोलीतील गजानन संघर्ष केळशी असेल, अमर भारत टाळसुरे असेल, परत चिपळूणमधून आपण संघ घेतलेले आहेत, महाकाली कुंभारली असेल, नुइंद विजय चिपळूण असेल, संघर्ष चिपळूण आहे, गुरुकुलसारखे अनेक सारखे मोठे आपण संघ या स्पर्धेसाठी निमंत्रित केलेले आहेत.
या स्पर्धेसाठी खूप मोठ्या प्रमाणात स्टेज उभारलेले आहेत, मैदान देखील मोठ्या प्रमाणात आहे. या स्पर्धेत तारीख कशा प्रकारे असणार आहे, या स्पर्धेचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे, या स्पर्धेसाठी जसं की आपण मगाशी बोलत की महिलांसाठी एक वेगळा बसण्यासाठी वर्ग असणार आहे, कशा प्रकारे आयोजन असणार आहे?
निश्चितच आपल्या खेडमध्ये कबड्डीसाठी एक भरपूर मोठं असं व्यासपीठ लागतं आणि खूप अनेक कबड्डी प्रेमी आहेत, त्याच्यामुळे आपण एक 2000 पब्लिक बसू शकतो, म्हणजे एक कबड्डीप्रेमी बसू शकतात, त्यांचं नियोजन केलेलं आहे.
वर्ग आहे.
तसेच महिलाही वर्ग आपल्या इथे कबड्डी पाहण्यासाठी एक उत्सुकतेने येतात, परंतु त्यांची बसण्याची व्यवस्था नसते, ते दुर्लक्ष असतं. त्याच्यामुळे आम्ही एक वेगळा निर्णय घेतलेला की त्यांच्यासाठी एक वेगळी गॅलरी उपस्थित केली आहे, जेणेकरून आपली महिला ताई ऐकून असेल आई त्या तिथे जाऊन व्यवस्थित बसून आपल्या स्पर्धेचा आनंद पाहतील.
ही स्पर्धा कशी आणि किती दिवसांमध्ये पार पडणार आहे?
नक्की ही स्पर्धा एक 5 व 6 रोजी सायंकाळी 8 वाजता सुरुवात होईल आणि 8च्या नंतर हे सामने सुरू राहतील. दुसऱ्या दिवशी सेमीफायनल आणि फायनल म्हणजे 2 दिवसामध्ये स्पर्धा आपण संपूर्ण पार पाडणार आहोत.
या भव्य दिव्य जिल्हास्तरीय स्पर्धेचं बक्षिसाचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे, बक्षीस वितरण कशा प्रकारे असणार आहे?
नक्कीच आपण पहिलं बक्षीस 22,222 ठेवलेलं आहे, द्वितीय पारितोषिक 15,555 ठेवलेलं आहे, तृतीय 7,777 आणि चतुर्थ 5,555 ठेवलेला आहे. आकर्षक चषक आहेत. तसेच आपण सर्वोत्कृष्ट पकड, सर्वोत्कृष्ट चढाईपटू, तसेच सर्वोत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू याच्यासाठीही खास बक्षीस आपण ठेवलेले आहेत आणि अनेक असे बक्षीस आहेत ज्यातून खेळाडूंनाही आनंद मिळेल आणि एक नवीन खेळ साकारेल या दृष्टीने या स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत.
नक्कीच एक आगळावेगळा प्रश्न आहे. जसं की तू म्हटलंस की याच्या अगोदर आपण तालुकास्तरीय स्पर्धा भरवतो होतो आणि आता जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये आपण पुढाकार घेत आहोत. तालुका स्पर्धा भरवताना नियोजन वेगळं असतं, जिल्हास्तरीयचं नियोजन पूर्णपणे वेगळं असतं. ही सगळी स्पर्धा आयोजित करताना, हा सगळा मोठा सेटअप उभारताना कशा प्रकारे आव्हान होतं आणि काय काय चॅलेंज तुमच्यासमोर येते?
चॅलेंज तर खूपच मोठं होतं, पण सर्वप्रथम मी सर्व जे आम्हाला देणगीदार आहेत मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो, कारण स्पर्धा घेणं एक सोपं असतं, पण त्या पाठीमागे जो पैसा लागतो, जी कुठली गोष्ट लागते, मेहनत लागते, मेहनत आम्ही करू शकतो, पण जो पाठी पैशांचा पाठबळ लागतो हे सर्व असे दिग्गज मान्यवर असतात त्यांच्याकडूनच मिळतो आणि त्यांनी अतिशय छानरित्या आम्हाला प्रतिसाद देऊन अतिशय सुंदररित्या मार्ग म्हणजे म्हणतात पैशाच्या स्वरूपात असेल, कुठल्याही स्वरूपात असेल, ती चांगली मदत करून आज आम्ही त्यांच्या आशीर्वादाने आणि सर्व कबड्डी प्रेमींच्या आशीर्वादाने आपण ही स्पर्धा पार पाडणार आहोत 5-6 रोजी.
ह्या स्पर्धेचं सर्व आयोजन नियोजन सगळ्या प्रकारे सांगितलं जाते. खेडवासियांना कशा प्रकारे आव्हान करशील या स्पर्धेबाबत?
नक्कीच मी सर्व खेडवासी तसेच म्हणायला गेला तर रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व मी नागरिकांना आवाहन करतो की ह्या स्पर्धा ह्या तुमच्या आहेत, ह्या वैयक्तिक आमच्या नाही आहेत, ह्या तुमच्यासाठी आपण एक आनंद मिळावा यासाठी आपण ह्या स्पर्धा आयोजित केलेला आहे. मी सर्वांना आवाहन करतो की 5 व 6 रोजी होणाऱ्या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेसाठी आपण असंख्य संख्येने उपस्थित राहाल व या कार्यक्रमाची चांगलीच शोभा वाढवाल अशी मी एक आशा बाळगतो.
नक्कीच एक युवा वर्ग आहे ओम साई क्रीडा मंडळ. बघायला गेलं तर कशा प्रकारे या स्पर्धेचं नियोजन आहे, खूप चांगल्या प्रकारे स्पर्धेसाठी स्टेज उपलब्ध करून दिलेलं आहे. पूर्ण मातीचं मैदान आहे. जो महत्त्वाचा विषय आहे की मातीच्या मैदानावरती हा खेळ साकारण्यात येणार आहे. मातीचा मैदान या ठिकाणी आखण्यात आलेलं आहे. खेड नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील नामांकित संघ आहेत या ठिकाणी निमंत्रित आहेत आणि या ठिकाणी ते त्यांचा खेळ या ठिकाणी दाखवणार आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिला वर्गांसाठी एक विशिष्ट प्रकारचे बसण्याची आसन व्यवस्था या ठिकाणी केलेलं आहे. ओम साई क्रीडा मंडळातर्फे अतिशय उत्तम असं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि यांचं ह्या जो निर्णयाचं स्वागत आहे संपूर्ण खेडमध्ये लोक घेत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकीकडे मोबाईलच्या काळामध्ये मैदानी खेळ घेणे हा नवा आदर्श ओम साई क्रीडा मंडळाने एक नवा लोकांसमोर ठेवलेला आहे. कॅमेरामन संकेतसह मी शुभम, माझे कोकण, खेड.